आमचे भाऊजी सुद्धा आलेत आणि या साईडला अस्मिता बसली आहे बाजूलाच. अस्मिता, कसं वाटतंय?
मस्त.
किती दिवस झाले आता?
आज आठ दिवस.
आठ दिवस झाले. मग फिरायचा काय प्लॅन आहे की नाही कुठे?
जायचंय पावसाळ्यात.
पावसाळ्यात.
हा. आता आता गरमी आहे.
गरमी आहे आता.
गरमीचे कोण घराच्या बाहेर निघतं?
भाऊजी आतमध्ये बसला आणि अशी जावा खातात. साईडला अस्मिता बसली आहे. खास करून यांच्यासाठी आम्ही असं म्हणजे स्पेशल बनवायचा प्रयत्न केला. काय माहिती त्यांना आवडते की नाही.
जुली, धर जुली. जुली.
का अंगावरती आले का? अंगावर आलते कुत्री.
मग माझ्या ओरी.
So hey guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजा असणार. जस्ट उठलोय, माझी आंघोळ झाली आणि सगळेजण घरामध्ये आले. तुम्हाला तर माहिती आहे, अस्मिताचं आत्ताच नवीन नवीन लग्न झालेलं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना जेवायला बोलवलं घरी. तर भाऊजी पण आलेत आणि सगळेजण फॅमिली सगळे काय अं, घरामध्ये रेडीच आहे. तर बघूयात आज काय हो, यांचं सगळ्यांचं काय चाललंय ते. आमचे भाऊजी सुद्धा आलेत आणि या साईडला अस्मिता बसली आहे बाजूलाच. अस्मिता, कसं वाटतंय?
मस्त.
किती दिवस झाले आता?
आज आठ दिवस.
आठ दिवस झाले. मग फिरायचा काय प्लॅन आहे की नाही कुठे?
जायचंय पावसाळ्यात.
पावसाळ्यात.
हा. आता आता गरमी आहे.
गरमी आहे आता.
गरमीचे कोण घराच्या बाहेर निघतं?
भाऊजी आतमध्ये बसला आणि अशी जावा खातात. भाऊजी असं कुल्लीच ठेवा, कुल्लीच ठेवा. नाही, मला वाटलं वहिनी धुवीन.
बसली आता.
हिला एसी लागतंय रस्ते वागते जरा ढोकळी बसतो बसते बिशारा जाऊन.
एसी मध्ये झोपायला पाहिजे तिला, दुसरे कुठंच झोपणार नाही.
रात्री मी पण झोपलो होती इथं.
तू पण झोपलेली?
हा.
कसं वाटत होता?
मला जरा अशी सकाळ व्हायची.
हा ग?
हा.
क-
आई झोपशी की इथे अंगावर घेतला असं थंडी लागायला लागली.
हा.
दोन अंगावर द्यायचे मग.
नको बरं आहे कोण बावलाच बरे.
नाही काय अस्मिता?
काय? मंगळसूत्र तुटला.
कसं काय?
काय माहिती हा बघ.
अरे हिने हे सगळा तो डायरेक्ट निघाला.
डायरेक्ट हेच तो हेच झाला बघ.
कसा का?
हिने हिने केला माहिती कशी साडी करताना असा खेचला वाटतंय.
कसं?
एक साईडला असं
हे बोलतो ना, हिने खेचला बोलतोय.
मी असं सरळ करायला घेतला.
अरे हा.
जाम खुश दिसते तू आली.
एक बाजूला कडी तुटली.
हा, एक
खुश राहा मस्त.
कडी पडली.
असं खुश राहा.
गाडी नाही पडली वाट- नाही पडली.
धाग्यात बांधले.
ही पण शंभर वेळा त्याला अशी असं कडी होती.
अरे
तसं नाही रे, कडी पडली. या बाजूला एक कडी असणार इथं.
ए जोली, चल चल आतमध्ये चल, चल आतमध्ये चल, घरांचा चल चल चल, उठ उठ जायला.
रोशा, तुला काय अडचण होते रे माझे? मी बसले ना आईजवळ, दीदी पण आले ना, मग जा ना तिकडे, तू मार ना जाऊन.
लागले माणसं आले म्हणून.
तिला
जा एसी मध्ये जा, एसी मध्ये चल चल चल.
अंग धावा जरा, अंग धावा.
वहिनी धुणार होती आज अंग, मग बोलता नको बोलली नंतर.
हो, ती तिला धुवून दे का?
पहिले बघ तिचा अंग धावा आणि आमच्या
ती तिला धुवून दे.
मग कोण सगळ्यांना धुवून देत ती, फक्त कटाला येतं थोडा.
कुठं तुमची तर नाही तिला रे.
रेन रेन
नाही नको जाऊ, राहू दे.
त्यांना राहू दे.
न्यायचे तुम्हाला,
मग
नको
न्यायचे तुला?
असे वाटते पण दोघा लय हैराण झाली. तो तर आवरा बावारली ना, तुला कसं सांगू आली.
तुम्ही दोन ठेवलं ना बाबा, एडीच करीन तिथं.
नको राहू दे.
बघ ना.
काय मग मग
पिझ्झा बिझ्झा भेटते का तिकडे?
आली
हा.
असा का चाललंय बा, पिझ्झा पिझ्झा भेटतोय का?
बनव बनवतील ते.
तीच करला बघ.
पिझ्झा खायचंच नाही पण मी मग मी नाही पिझ्झा
तिने कधी खाल्ला पिझ्झा?
ए नाही,
अरे ते खातील बनवून.
बर्गर खाई.
ती या नाही कर, आ, ती मच्छी मटण बी नाही कर.
पिझ्झा पिझ्झा बर्गर बनवल आता घरी.
चल आतमध्ये चल चल चल
गेले गेले. दादा तू अंग धावस ना?
जा, इजा पण अंग धु, जा जा ना दादा, अंग धु यार.
मी अंग धावून तुझा मी अंग धावून. एक शॅम्पू नेऊन ती परत आहे का?
नाही धुवत कोणीच अंग, मला एकट्यालाच सांगता ना धुवायला, म्हणून मला राग येतं का रांगदा.
हा.
पलती का अंघोळ
मग कोणीच ना धुवीत एक पण जण, आई पण ना.
नाही कोण
चल चल.
जुली धर जुली
<laughs>
जुली.
का अंगावरती आले का?
ए, अरे घाबरतात ते.
अंगावर आलतंय का तरी?
मग माझा ओरी तुला माहित ना किती
अरे हा पण आहे काय,
चल.
हम्म.
दिसलाच नाही हा.
यो कार्टून कधीपासून काहीतरी खाऊ पाहिजे त्याला.
हाय. ये ये चल.
पिझ्झा पाहिजे
जावे
ते त्यांचे त्यांचे
मग
आवडलं बसू दे.
कुठलं ते त्यांचे कुठलं बोलू दिलं बाहेर.
काय पाहिजे?
जुली
थंडी हवा का तो?
कोण होता बाहेर?
चटक लागला अजून.
आवरा ये ये चपस आतमध्ये नेतात ये.
जुले नो नो जुले
काय नाही.
फस, जुलीला फसवला, जुलीला फसवला.
अरे घेतला आता जिथं लवकर बाहेर, चल. चल लवकर बाहेर.
बघ, बघूनच पोट भरण माणसाचा.
तुला माहित आहे ना आपल्या आईचं काम कसं असतं.
मग त्याच ना मा बाबा थंडा झाले का सगळा? वहिनी थंडा झाला. पण जेवण करून घेऊया.
यो धर.
सगळेजण जेवायला बसले त्या साईडला, तिकडे भाऊजी बसले, या साईडला अस्मिता बसली. खास करून यांच्यासाठी आम्ही असं म्हणजे स्पेशल बनवायचा प्रयत्न केला. काय माहिती त्यांना आवडते की नाही. <laughs> चला तर जेवण करून घेऊयात. माझी प्लेट बघा. हा प्लेटला
पत्रवली.
पत्रावली.
हा सो या पत्रावलीमध्ये आम्ही जेवायला घेतलाय. ही चांगली आहे का, ही कागदाची म्हणून, ती दुसरी ना चांगली आहे.
हा, प्लास्टिकची वास येतो.
अं, ती ना चांगली आहे.
ताटा घासायचा त्रास,
ह्याच कधी पण वापरल्या पाहिजेत. हा
ताटा घासायचा त्रास नाही ना म्हणून पत्र.
बरोबर बोलली वहिनीला त्रास नको द्यायला, द्यायला पाहिजे होता थोडा.
नाही नाही, पण जे माणसं आल्यावर योच बरं आहे. मला येईन पण जे- जेवायला लई भारी वाटतं.
तू कुठून, तुम्ही घरचे आणले का तो का आमच्या घरात होता?
नाही, तुमच्या घरात नव्हता.
होत्या घरात?
हो, गणपतीचे असतील ना.
हा
जाऊ त्यांना पण दे का
हे बघ हिचा खाना बघ, पनीर काढून खातो, दाल नको.
पनीर ना खात तू?
अरे हिचं असंच आहे नाटक.
मी पनीर का घातल्यावर?
बस हे ना मग तू
ती तिला वाटत कोणाला मामाची भाजीवाला माणूस खातो पनीर आवडीने.
भाऊ पाहिजे तुला? तुला पाहिजे का तुला पाहिजे?
ए बाय, तू भाजीच्या जेवशील?
हा,
जाऊ दे जा.
भाजीच्या ते नाही ना लावू आज पापलेट.
मी खाई हा, मी काही बी खाईन.
ए बबल्या
हा कांदा दे- अ, अ, बाई.
बस नेऊन देऊ.
फ्रीजमध्ये आमच्या फर्स्ट टाइम लिंबू नाही. माझं जस्ट जेवण झालंय, मस्त जेवण होतं आज, सगळ्यांच्या सोबत जेवलो. फक्त आमच्या आईच मोठी आई जेवायला नाही.
ए त्याला सांग डराम तिकडे नको कोणी उचलू.
ए बाबू इकडे आण आराम. आई तू जेवायला काय येस ना आतमध्ये? बघ अशी करतो तू. काय झाला? चल ना जेव, चल ना.
जेवण टाइम आहे.
बघा आई अशी करते, सगळ्यांना लेट जेवते, सगळेजण जेवले बिवले त्याच्यानंतर आईला एकदम सेपरेट पाहिजे असते. तर काही सगळ्यांचं जेवण झालं आता आणि सगळे उठले ना आता जेवण. या ना तुम्ही जेवले ना, इकडे या, तुम्हाला एक भेट करून देतो. आईंबरोबर भेट करून देतो आमच्या मोठ्या आईंबरोबर. हे बघा आमच्या मोठ्या आई आहेत, भेट करून देत आहे. बसा बसा बसा. ओळखला
हा
आई? डायरेक्ट पण आई ओळखला बोलून जे आई डायरेक्ट मला जरा इचराचं इचरून घे पोरीला, कसं जरा चांगला सांभाळा असं जरा बोलून घे काय.
हो वाटला. हा मग पोरीला चांगलं क- करतं माणूस का नाडी चांगली घरची माणसं चांगली असती.
तो का जनावर होतो.
ऍडमिट करता तिथं ऍडमिट करता.
ऍडमिट करता बोलते जुले, आईने ऍडमिट करायला सांगले, काय करू?
भूक लागले, पहिला खाऊन दे मला.
पहिला खाऊन जाऊ दे, मग ती सांगल का करायचा त्या.
अरे बाय, ती घाण किती करते ती कुत्री.
हा?
रात्री बघशील तर उठलो तर बघता तर हिने ती चांगली वाट लावली ती.
राहून द्या, आई आपलीच आहे ना.
हा मग तवरे बाराच मला करायला लागला.
तू नको करत जाऊ, मी करत जान.
मग सांगत होतो मी ना सांगत.
कोंबड्याने वाट लावली सगळी. काय पकडलाच असता. कबुतरांना पण खाऊ टाकलाय. बोल्या पण इथे इथे मस्ती करत बसला यांच्यासोबत. चेरी बाजू चल, दुकानावरती चाललो मी. तो चेरी नाव कोण ठेवला रे?
दादू मामा, दादू मामा.
कोणी? दादानी याचं नाव ठेवलंय चेरी. बाबू तुला ते तिघामधून कोणती गाडी आवडते? ही ही ती ती कोणती?
बाई.
लालवाली. लालवाली आवडते, आर आर. आणि जुलीला?
जुलीलाई.
जुलीला तर स्कूटीच आवडते. बघ डायरेक्ट बसून आले. जर उचल हिला, उचल उचल, चल तिकडे चल चल.
ए रोशा, एक दिवशी या चेहऱ्याला एवढा मारेल ना मी, बघ मला कसा खेचत नाही तर.
चला तर निघूया आता.
हा तर गाईज जस्ट पोहोचलोय एकविरा मेन्स वेअरच्या खाली. तर चला या बघूयात काय चाललंय शॉपमध्ये. आले ना वाटतं, कस्टमर आहेत वाटतं. मध्ये तर आलेलो आता आज सध्या तर आपल्या शॉपमध्ये फक्त यश एकटाच आहे कामासाठी. आता सध्या तर तोच सांभाळतोय. यश, आज कसं वाटतं तुला आजचा दिवस?
आज खूप अवघड गेला, खूप कस्टमर होते, एकट्यावर नाही होत.
एकटा नाही होत का? ठीक आहे. अं, दुसऱ्या पोराला थोडं बरं नाही, त्याच्यामुळे त्याला सुट्टी दिली आज. मी एकटा आहे तर मी पण याला सपोर्ट करतोय आज. तर मी आता चाललोय आपल्या शॉपमध्ये ना फॅन खराब झालाय, तर नवीन फॅन घ्यायचा आपल्याला, कारण की चेंजिंग रूम मध्ये ना फॅन डायरेक्ट जळूनच गेला. तर फॅन घेऊन येतो आपण लोढात जाऊन. गाईज जस्ट आलोय आता आपण फॅनच्या इथे. बघू शकता इथे भरपूर सारे फॅन्स आहेत. भैया अपने को छोटा फैन चाहिए था, चेंजिंग रूम में लगाते हो, मिलेगा?
मिलेगा ऐसा वाला।
कैसा दिखाओ?
सीलिंग टेबल में ना
ऐसा नहीं, इतना बड़ा नहीं चाहिए, जो छोटा रहता नहीं क्या, ऐसा ऐसा इतना इतना.
दीवार पे चेक करने का एकदम छोटा रहता है, लेकिन वो दीवार में कैसा लगा होगा?
हाँ वो
है मेरे पास नौ का साइज आएगा,
दिखाओ. लग जाता है?
लग जाता है।
हाँ मैंने तो लगाया, अभी है मेरे दुकान में एक.
एक नौ का साइज है, लेकिन देखना पड़ेगा किधर रखा है।
दिखाओ जरा. तर गाईज बघूयात आता भैया कोणता दाखवतो आपल्याला फॅन. जर आवडला तर घेऊयात, ना तर दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ, त्याच्यात काय नाही एवढा. तर गाईज हा फॅन बघितलाय, पण हा भरपूरच मोठा आहे. माझ्या चेंजिंग रूम मध्ये छोटा फॅन पाहिजे.
तो छः का साइज खत्म हो गया मेरे पास, नौ नौ का है, बारह का पड़ा है, वो वाला बारह का।
छे का खत्म हो गया, ये नौ का है, देखते. तर गाईज हा फॅन तर बरोबर होता, पण थोडासा मोठा होता, त्या त्या चेंजिंग रूम मध्ये बरोबर बसणार नाही आपल्या. आणि कलर तर त्याचा व्हाईट होता, आणि आपल्या चेंजिंग रूम मध्ये एवढा घाण होतो की बाय ब्लॅक कलर पण घाण होऊन जातो, तर व्हाईट कसा राहील. त्याच्यामुळे आता आपण आता पुढे जाऊ, बघूयात दुसऱ्या इथे जाऊन जिथे भेटेल ब्लॅक कलर तिथून घेऊयात. फॅन तर कुठं दिसत नव्हतं जसं मला पाहिजे होतं, पण इथे मात्र ज्यूस तर प्यायला भेटलं. एकदम गारगार ज्यूस होतं, एकदम ऊसाचं.
कसा लागतोय?
भारी आहे.
पुदिना फ्लेवर आहे.
हो खरोखर असं का लागतंय का?
पुदिना पुदिना टाकलाय त्याने आज, काय माहित, बघितलं मी.
तेच बोल तेच बोलतोय, वेगळाच का लागतंय?
पुदिना लागतोय.
भाई इसमें क्या डाला है रे? पुदीना डाला है क्यों ऐसा? हाँ पुदीना क्यों लग रहा है? क्यों तो हम लोग को क्यों दिया?
ते जरा वेगळाच लागत होता.
अरे पिला इथे मस्त पैकी उसाचा ज्यूस. आता निघूयात आपण, आणि तोच फॅन घ्यावा लागणार आहे मला, कारण की पूर्ण लोढामध्ये आमच्या फॅनच नाही भेटला मला. सहा नंबरचा, आता नऊ नंबरचा घ्यायला लागेल मला. बघूया तो प्रॉपर फिट होतो की नाही शॉपमध्ये. जर झाला तर चांगलीच गोष्ट आहे. आता निघूयात आपण. हा ब्लॉग आपला नेहमी चालू असतो.
ब्लॉग चालू आहे का? ब्लॉगच चालू आहे बाबा. पूर्ण लोढा फिरलो, वापस भावाकडे चालू.
नाही भेटलं.
हा नाही, नऊ नंबरच घ्यायला लागेल आता. देऊन टाक चल. आपल्यासाठी डिस्काउंट मध्ये दिला ना.
साडे नऊशे.
ए बाबा, आठशे ला दिलाय, आठशे ला.
खरंच आठशे का नऊशे ना साडे नऊशे.
आठशे. हे वाटला असेल तर एक ज्यूस पी माझ्याकडनं.
ज्यूस नाही पियायचं.
चल देऊन टाक पटकन.
साडे नऊशे मी घेणार भाऊ, तेव्हाच बोललो.
आताच बोललो तुला साडेआठशे देणार.
ना तुम्ही बोलले मला.
साडेआठशे बोललो की नाही? खोटं नको बोलू.
नऊशे बोलले.
जे आहे त्या व्हिडिओ दाखवू का?
तुम्ही न- तुम्ही नऊशे बोलले, मी साडे नऊशे म्हणलो.
नाही, मी साडेआठशे बोललो.
नाही नाही, खरंच नाही.
चल तू नऊशे बोलतो, नऊशेला देऊन टाक.
साडे नऊशे करा.
नाही, नऊशे कर. पन्नास मग पन्नास रुपये तर कमवणार त्याच्यात.
तुम्ही हे करता?
असं ना करायचं भाऊ. एवढा पैसा ठेवून कुठे ठेवशील कुठे तू?
नाही ना, कुठे कुठे कमाई देते लोक?
हा?
देते का लोक?
मग वॉरंटी कसं सांगायचं याचा?
लोक
कसा घेऊन यायचं वापस?
बंद पडला मग घेऊन या.
डायरेक्ट घेऊन येऊ?
बिल- बिल नाही, बिल द्यावं लागेल असं थोडी.
बिल नको, बिल तुलाच ठेव. बिल कुठून आणू मग? माझ्याकडे बिल राहत नाही.
नाही तर तुम्ही फोटो काढून घ्या.
तर काहीच घेतलाय फॅन, आता निघूयात आपण डायरेक्ट शॉपवरतीच जाऊ आता. लावली स्कूटी आणि हा बघ निघाला कसा. सीडी बघ, सीडी, सीडी बघ, सीडी. तुमची इंटेलिजंट सीडी आहे थोडीशी, करायला लागतं कसं तरी थोडंफार. आलोय जस्ट वरती. ओ भाई, मग लावली का नाही? कसे आहेत? कुठून आलेत? डोंबिवली जवळूनच आलेत, जास्ती लांबून नाही. दिल्लीवरून लोक येतात आपल्या इथे. आपण निघूया तिथून शॉपवरनं तरी. घरी आलेले अं, जे आपले युट्यूब फॅमिली नेहमीच माझे ब्लॉग बघत असतात, ती दीदी पण बघत असते. दीदी काय बोलशील ब्लॉगमध्ये माझ्या? हाय कर, हाय कर. हाय. तू पण बघतो का? हसतो का? सेकंड का? बाय, टाटा. जाम डेंजर झोप लागलेली, तर आत्ता उठलं मी डायरेक्ट साडेनऊ वाजले, साडेनऊ वाजता उठल्या. नाही अशोका आमच्या टी व्ही समोरच्या हालतच नाही, दिवस रात्र टी व्ही लागतं का रे बाबा?
केरळला गेलतो नंतर.
कधी?
नंतर आता की आता ठीक वाटतं.
कुठं खेळायला गेलता?
हा.
इथं कुठं?
मैदानावर.
कोण कोण होता?
हा.
क्रिकेट खेळायला गेलता? आईचं कुठं गेलं? कोणच दिसत नाही घरात.
मग आगीला गेला ती.
आपल्या दोघांना टाकून.
तू उठत नव्हता.
मला उठवला का?
कुठं मानवलं उठा उठ उठत.
उठत होते का मला? आई सगळे गेले हल्दीला.
हम्म. तुला उठीच होती. एक मनुष्य तो येतो तो टोपी घालून तो दोनशे पडा ना.
हा. मला उठवाला.
मग तरी दरवाजा उघडीच नव्हती. कटारला कटारला बिचारा माझ्या आला.
आई झोप आलती, आज डेंजर झोपलेलो मी. मला जायचं आता हल्दीन, जाऊ का?
हो, आता कुठं होतं तिची?
तर चला, आम्ही दोघांनी घेतलंय जेवण मस्त. या साईडला आशी जेवायला बसले, इथं मी. याला सुट्ट्या लागल्यात म्हणून आमच्या इथेच खायला येतो नुसता बकऱ्यासारखा. कसं असतं मामा इथे जेवायला?
मामाच्या इथे जेवायला कसं असतं?
भारी आहे चिकन मटन.
<laughs> फुल जोर काय? चला या मंडळी जेवायला. तर काही जस्ट जेवण वगैरे केलं आम्ही आणि आता आलो बेडरूममध्ये झोपण्यासाठी. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहोत. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. तर आज पूर्ण दिवस असाच गेला माझा, नॉर्मल नॉर्मल, पण जास्त काही शूट करायला नाही भेटला. जेवढं पण केला तेवढं मी या ब्लॉगमध्ये दाखवला. सो आजचा ब्लॉग काय वाटला, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर गाईज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.